तुमच्या सो कॉल्ड कबुतरांनी जर सर्वसामान्य लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असेल, तुम्ही रोज कोंबड्या बकऱ्या मारूनच खाता ना, एवढं प्रेम अचानक कबुतरावर आलंय, येऊ द्या, आलं पाहिजे. अहो ते कबूतर सुद्धा नाही येत हो, ते पारवे. तुमच्यासाठी माशानी जीव दिला, तुमच्यासाठी बकऱ्यांनी जीव दिला आणि तुम्ही तिकडे कबुतराचं रक्षण करायला चालले. कुणी स्वतःचा नवरा गमावलाय, कुणी स्वतःचा भाऊ गमावलाय, कुणी स्वतःचा मुलगा गमावलाय, कुणी स्वतःची मुलगी गमावली, बायको गमावली, काही लोकांनी आई वडिलांना सुद्धा गमावलंय. तुम्ही ऋषीमुनी आहे, पण तुम्ही तलवारीचे हल्ले, काठ्या किंवा मारहाणीच्या चर्चा करतात, म्हणजे तुम्हाला माणसाचे जीव महत्वाचे वाटत नाही, तुम्हाला कबुतर महत्वाचे वाटतात. अहो ते कबूतर सुद्धा नाही येत हो, ते पारवेत. तुम्ही ऋषीमुनी आहे, पण तुम्ही तलवारीचे हल्ले, काठ्या किंवा मारहाणीच्या चर्चा करतात, म्हणजे तुम्हाला माणसाचे जीव महत्वाचे वाटत नाही. कबूतरखान्याच्या आसपास जी जैन बांधव राहतात त्यांच्या गॅलरीला बघा, कबुतरांचा त्रास होऊ नये म्हणून जाळ्या लावलेल्या आहेत. आणि तिथून वाकून ते खाली काय म्हणतात, कबुतरांना धान्य टाकलं पाहिजे. अहो कबुतरामुळं लोकांना दम्याचे त्रास झाले, लोकांच्या छात्या जाम झाल्या. काही लोकांना विचारा, जिथं जास्त या कबुतरांचा पारव्यांचा त्रास होतो त्यांना जाऊन विचारा, तुमच्या घरात किंवा तुमच्या इमारतीवर तुमच्या इथं झाड आहे त्याच्यामुळे पारवे सगळे बसतात, तुमचा श्वासोश्वास घ्यायला त्रास होतो का? बघा ते काय सांगतील, गुदमरून जगतोय असं म्हणतील. कबूतरखाना आसपास किंवा जिथं जिथं जास्त कबुतरांचा पारव्यांचा त्रास आहे तिथल्या लोकांच्या छातीमध्ये जाळ्या तयार झाल्या, कारण बारीक बारीक जे कबूतर उडाल्यानंतर जे धुलीकण श्वासाद्वारे छातीत बसतात ना, बऱ्याच लोकांना दम्याचा त्रास आहे, वेगळे वेगळे मोठे मोठे आजार आहेत. काही लोकांनी तर कोणी स्वतःचा नवरा गमावलाय, कोणी स्वतःचा भाऊ गमावलाय, कोणी स्वतःचा मुलगा गमावलाय, कोणी स्वतःची मुलगी गमावली, बायको गमावली, काही लोकांनी आई वडिलांना सुद्धा गमावलंय फक्त ह्या कबुतरांचा त्रासामुळं. तुमच्या सो कॉल्ड कबुतरांनी जर सर्वसामान्य लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असेल, तुम्ही रोज कोंबड्या बकऱ्या मारूनच खाता ना, एवढं प्रेम अचानक कबुतरावर आलंय, येऊ द्या, आलं पाहिजे. प्राण्यांवर, पशु पक्ष्यांवर प्रेम करणं आपलं धर्म आहे, पण तो किती? बरेच लोक परवा मला सांगत होते फोन करून की कबुतराच्या रक्षणासाठी मोर्चात आलोय, त्यांना खायला टाकलं पाहिजे. हो, इथं पक्षी म्हणून तुम्ही कबुतराच्या रक्षणासाठी आलाय आणि येतानी अरे म्हणलं आज असं असं आहे, काही केलं नाही का? म्हणलं आत्ताच पिशवीमध्ये मासे आणि मटण घरी देऊन आलोय, आंदोलनात जाऊन येतो म्हणून सांगितलं, आणि हा इकडे फिरतोय आणि मला फोन केला आणि मला हा सगळा किस्सा सांगतोय. म्हणजे तुमच्यासाठी माशानी जीव दिला, तुमच्यासाठी बकऱ्यांनी जीव दिला आणि तुम्ही तिकडे कबुतराचं रक्षण करायला चालले. बर, जैन बांधवांचा एवढं प्रेम कसं काय कबुतरांवर हो? असं म्हणतात की ते अहिंसावादी आहेत, पायाखाली मुंगी जरी आली तरी तिला जीवदान देतात, चांगली गोष्ट आहे आणि त्यांचा रिस्पेक्ट सुद्धा आहे. पण माणसं मारतायत त्याच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही. बरं, मुंबईमध्ये समजा कबूतर खाण्या इथला तो हटवला गेला, नाहीच टाकलं धान्य तिथं, कुणी टाकायचं सुद्धा नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय ना, धान्य टाकू नका, पशु पक्षी तुमच्या जीवावर जन्माला आलेले नाहीत, पशु पक्ष्यांना तुम्ही जन्म दिलेला नाही, उलट त्यांच्या पर्यावरणाचा सत्यानाश तुम्ही केलाय, तुम्हाला बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की जर तुमच्या गावात, शहरात, जिल्ह्यात, आपल्या राज्यामध्ये राज्य सरकारने किंवा प्रशासनाने एक गोष्ट केली पाहिजे, फक्त अशी गोष्ट करू नका जशी त्या कल्याण डोंबिवलीने घेतली. स्वातंत्र्य दिना दिवशी सगळ्यांना मस्त मोकळीक असते, स्वातंत्र्यच असतं, आणि तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये तिथे चिकन मटन खाऊ नका म्हणता, आणि स्वातंत्र्य दिलेलं क्षणात हिरावून घेता की काय? का या सगळ्या आंदोलनाचे तुम्ही काही दिवसाचेच त्या ठिकाणी सोबती आहेत नेमकं काय याच्यावर सुद्धा विचार फारसा होणं गरजेचं आहे. आणि हे जर नाही झाला, नाही करता आला, तर याचा अर्थ स्वार्थाची पोळी भाजली जाते की काय हे ठामपणे समजून घ्यावं. आणि मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं, एका बाजूला कबूतर, दुसऱ्या बाजूला वेगळं, तिसऱ्या बाजूला तिसराच निर्णय. आम्ही निवडून देतो कुणाला, आम्ही भूमिका कुणाबद्दल मांडतो, आमच्या डोक्यात काय आहे, लोकांच्या डोक्यामध्ये काय आहे, ह्या आंदोलनकर्त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे, स्थानिक रहिवाशांच्या डोक्यात काय आहे, स्थानिक रहिवासी काय म्हणतात की आम्हाला हे त्रास नकोय, आणि निवडून दिलेले लोक काय म्हणतात, म्हणजे जे इतर लोक काय म्हणतात, धर्म जगला पाहिजे. अरे तुझी उदबत्ती लावणार कुठं बाळा? आणि तुम्ही धर्माचे ठेकेदार एवढे कसे काय अहिंसावादी झाले, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून सर्वांग विचार होणं अपेक्षित आहे, तसा होताना दिसत नाही. आणि जर स्वतःला साधू म्हणून घेणारे, ऋषी मुनी म्हणून घेणारे जर धमक्या देत असतील मीडियावर, धमक्या देत असतील जाहीर लोकांमध्ये, तर यांचं सुद्धा आता काउंटिंग करणं गरजेचं आहे. यांच्यात हिंमत आली कुठून? किती टक्के आहेत हे लोक? कुणाच्या जीवावर एवढं उडतात, कुणाच्या जीवावर एवढं बोलतात? यांना बोलण्याच्या अगोदर 10 वेळेस विचार करावा असा का वाटत नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, फक्त मुंबईमध्येच फक्त कबूतर आहेत का? इतर म्हणजे राज्यातल्या इतर शहरांमध्ये नाहीत का? मुंबईमधले कबूतर कधी उडून ठाण्यामध्ये येत नाहीत का? नवी मुंबईमध्ये जात नाहीत का? पनवेलकडे येत नाहीत का? पुण्यामध्ये नसतील का? महाराष्ट्राच्या, देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यात असतात. मग जर न्याय लावायचाच असेल तर सगळीकडे लावा ना. आम्ही काय खायचं काय नाही खायचं हे ठरवणारे तुम्हीच, आणि धर्माच्या नावावर दुसऱ्यांवर बर्डन आणणारे तुम्हीच. हा धंदा नाही चालणार. जर त्रास होत असेल आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तर तुम्ही म्हणणार आम्ही कायदा सुद्धा मोडणार. एवढी हिंमत आली कुठून? कबाब बडा ना भैया सबसे बडा रुपया. पैशाच्या जीवावर जर तुम्ही उडी मारत असाल तर लक्षात ठेवा, सगळ्यांना सगळे कळत असतं. मांजर कितीही, त्या सांगा ऋषी मुनींना, मांजर कितीही दूध पित असली डोळे झाकून, तिला वाटत असेल की कोणी पाहत नाही, तिचे डोळे बंद असतात, बाकीचे ती दूध पिते हे कळतं. तसं तुमची जी भाषा आहे ती लोकांच्या जीवाचं रक्षण करणारी नाही. तुमची भाषा ही आम्ही मालक आहेत या मुंबईचे, या भागाचे, आणि आम्ही म्हणू तीच सर्वोच्च दिशा, बाकी पूर्व पश्चिम दिशा अजिबात नाही. हे म्हणजे फार भयानक झालं आणि या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि मगाशी मी म्हणल्यासारखं कदाचित तुम्हाला वाटेल की विषय भरकटला, पण जे पदावर बसतात, जे अधिकारी म्हणून बसतात, ज्यांच्याकडे प्रशासनाची सूत्र आहेत, ज्यांच्याकडे चाव्या आहेत, ज्यांनी निर्णय घ्यायचा आहे, ते जर खोट्या पद्धतीने वागत असेल, चुकीचा निर्णय घेत असतील आणि दिशाभूल करत असतील, तर सण उत्सवाचे दिवस आहेत, एक फटाका वाजला तरी सगळी कबूतर पळून जातात आणि एकदा स्पीकर वाजला तरी सगळे भयभीत असतात. त्या समाजात तुम्ही आम्ही राहतो, जे की इथंच राहायचंय आणि इथंच त्रास सहन करून इथंच सगळं करायचंय, याचा सारासार विचार झाला पाहिजे. एवढंच मला म्हणायचंय. दादागिरी तो नाही चलेगी. आणि दादागिरी करायची असेल तर मोकळे येऊन दादागिरी करा, म्हणजे लोक तुमच्याशी चर्चा तरी करतील. विनाकारण माध्यमांसमोर बोलून, कबुतरावर प्रेम दाखवून आणि स्वतःच्या घराला जाळ्या लावून क्रांती होत नसते. त्यासाठी कबुतराला काही चार दाणे स्वतःही टाकावे लागतात. एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.